ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. महात्मा फुले म्हटलं की केवळ स्त्री शिक्षण हेच चित्र आपल्यापुढे उभं राहतं. महात्मा फुलेंनी आपल्या कार्याची सुरुवात स्त्री शिक्षणापासून जरी केली असली तरी समाजातील सर्वच उपेक्षित, गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, विधवा महिला, अनाथ मुलं या सर्वच घटकांसाठी योगदान दिलेलं आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या संदर्भातील महात्मा फुलेंचे कार्य आजच्या लेखना एक लेखातून आपण समजून घेऊ. अठराशे त्र्याऐंशीमध्ये शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक लिहून शेतकऱ्यांची दयनीय अवस्था कशामुळे झाली याचं वर्णन या पुस्तकामध्ये फुलेंनी केलं आहे. आधुनिक काळात शेतकऱ्यांवरती पुस्तक लिहून त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे महात्मा हेच पहिले शेतकरी नेते ठरतात. शेतकऱ्यांच्या आसूड हे पुस्तक महात्मा फुलेंनी बडोद्याला जाऊन महाराज सयाजीराव गायकवाड यांना दाखवलं होतं. त्यांच्यासमोर ते पुस्तक वाचलं होतं. त्याचं याच पुस्तकाच्या छपाईसाठी महाराज सयाजीराव गायकवाडांनी आर्थिक मदत देखील केली होती. शेतकऱ्यांसाठीच्या रात्रीच्या रात्र शाळा काढून शेतकरी सु सुशिक्षित झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करणारे पहिले समाजसुधारक म्हणून महात्मा फुले यांना ओळखले जाते. अठराशे नव्वद साली राष्ट्रीय सभेचे पाचवे अधिवेशन मुंबई येथे भरले होते. या अधिवेशनाच्या प्रवेशद्वारावर महात्मा फुले व त्यांच्या सहकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी तीस फूट उंचीचा गाव गवताचा पुतळा उभा केला होता. जोपर्यंत सर्वसाधारण गोरगरीब शेतकरी वर्गाचा प्रतिनिधी राष्ट्रीय सभेमध्ये असणार नाही तोपर्यंत सभेला राष्ट्रीय म्हणून घेता येणार नाही असं महात्मा फुलेंनी ठामपणे सांगितलं होतं. महात्मा फुले उत्तम चित्रकार होते, परंतु समाजसुधारण्याच्या कार्यातून त्यांना या कामासाठी वेळ मिळत नसे. तरी पण शेतकऱ्यांसाठी महात्मा फुलेंनी एक चित्र रेखाटले होते. एका शेतकऱ्याच्या डोक्यावर एक झाड उगवलेलं दाखवून त्या झाडाच्या ओझ्यानं शेतकरी व्याकुळ झाला होता आणि त्या झाडाचं फळ मात्र वरती बसून शे शेटजी, भटजी आणि लाटजी खात होते. या चित्रातून त्यांनी शेटजी, भेटजी आणि लाटजी हे शेतकऱ्यांचं शत्रू आहेत असं त्या काळचं वर्णन केलं होतं. महात्मा फुलेंनी या चित्राच्या हजारो प्रती काढून वाटल्या होत्या. हे चित्र वृत्तात हे चित्र वृत्तपत्रात छापण्याची एकाची हिंमत झाली नाही. अठराशे पंच्याहत्तर ते शहात्तर साली पुणे, जुन्नर, नगर परिसरात शेतकऱ्यांच्या शोषणाविरुद्ध जे खतफोडीचं बंड झाले, आंदोलन झाले, त्याचं नेतृत्व महात्मा फुलेंनी केलं होतं. तत्कालीन काळात सावकार, जमीनदार शेतकऱ्यांना व्याज देऊन त्यांच्याकडून जास्त व्या जास्तीच्या व्याजदराने पैसा वसूल करत होते. पैसा वसूल झाला नाही तर त्यांच्या जमिनी हडप करत होते. दहा रुपये व्याज दिले तर बारा रुपये लिहून ठेवत असत. शेतकरी शिकलेले नसल्यामुळे त्यांनाही सावकार, जमीनदार, भिक्षुकांची ठगबाजी लक्षात येत नसे. यामध्ये शेतकरी पिळून निघत असे. सावकार जमीनदाराचं कर्ज असल्यामुळे कधी कधी सावकार व जमीनदार सांगतील तेच पीक शेतकऱ्यांना घ्यावं लागत असे. हा शेतकऱ्यांवरील होणारा अन्याय थांबवावा म्हण म्हणून महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांच्या सोबत घेऊन सावकार व जमीनदारांच्या विरोधात आंदोलन पुकारलं. जमीनदार व सावकारांच्या सांगण्यावरून शेतात नांगर चालणार नाही, जमिनी पडीत ठेवल्या जातील. हे आंदोलन पुणे जुन्नर नगर परिसरात जोरदार सुरू होते. जे शेतकरी थोडेफार शिकले होते, ज्यांना सही करता येत होती, अशा शेतकऱ्यांच्या हजारो सह्या घेऊन सावकारी छळाविरोधात सरकारला निवेदन देण्यात आलं. हे आंदोलन दोन वर्ष चाललं. शेतकरी मागे हटत नाही हे पाहून सरकारनं सावकार व जमीनदारांच्या या अन्यायाला कायदा करून प्रतिबंध घालण्याचं काम केलं. शेतकऱ्यांना कमी दरात व्याज देण्यात येऊन त्यांच्याकडून जास्तीची वसुली करण्यात येऊ नये, त्यांच्या जमिनी ताब्यात घेण्यात येऊ नये अशा पद्धतीचा डेक्कन ॲग्रिकल्चरल रिलीफ ॲक्ट नावाचा कायदा केला. शेतकऱ्यांसाठी झालेले हे पहिलेच यशस्वी आंदोलन होते, ज्यांचं नेतृत्व महात्मा फुलेंनी केलं होतं. म्हणूनच आधुनिक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे नेते महात्मा ज्योतिराव फुले. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे नेते म्हणून महात्मा फुलेंचा उल्लेख करणं क्रमप्राप्त ठरते.